नगर परिषदेसाठीचा महिला राखीव निघाल्यामुळे कुठेतरी अ, पक्षाच्या हाडाच्या कार्यकर्त्यांची एक हिरमोड म्हणा किंवा नाराजी, कारण त्यांना स्वतः नगराध्यक्ष पदासाठी लढता येत नाहीये. अशा तर तुमचं सुद्धा अशा पद्धतीने काही हिरमोड झालंय का, किंवा अलकाताई त्या पद्धतीने सक्षम कार्य करतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही, निश्चितच म हिरमोड होण्याचं काही कारण नाही. महिलांची पन्नास टक्के भागीदारी ही सर्व क्षेत्रात असलीच पाहिजे, कारण स्त्रीशिवाय घर नाही म्हणतो आपण, त्या तसंच स्त्रीशिवाय आता यापुढे राजकारणी व्हायला नको. राजकीय क्षेत्रात महिलांनी पुढाकार घेऊन यायला पाहिजे. हे आज जे फिफ्टी पर्सेंट आरक्षण हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आहे, उद्या हे विधानसभामध्ये सुद्धा तीस टक्के पस्तीस टक्के आरक्षण येईल, लोकसभेमध्ये सुद्धा होईल. ही एक महिलांसाठी सुवर्ण संधी आहे, ही शिक्षणाची एक पायरी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थापासून त्या महिला सक्षम होतील, तयार होतील आणि पुढे आपली वाटचाल निश्चितच चांगल्या प्रकारे करतील. आणि महिलांना महिलांचा जे विकास आहे, महिलांना ज्या संधी मिळाल्या पाहिजेत, हे धोरण काँग्रेसचं आहे. काँग्रेस काँग्रेस पक्षानेच महिलांना अगोदर तेहतीस टक्के आरक्षण दिलं, ते आरक्षण आता पन्नास टक्के झालं आणि त्यामुळे महिलांसाठी काँग्रेस पक्षाने भरपूर केलेलं आहे.